आपण आपल्या किचनमध्ये भरवा टोमॅटो करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा हे काय केलं, हे टोमॅटो घेतले छानपैकी असे लाल लाल असे. आता मी आधी ते तुम्हाला कापून दाखवते आणि मग पुढचं साहित्य आणि कृती नंतर दाखवते. आता हा आपण भरायचा आहे म्हटल्यावर आपल्याला हे वरचं सगळं काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं काढायचं. त्यानंतर आपण हा आतला गर नकोच त्याला काढून टाकायचा, कारण आपल्याला टोमॅटो भरायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला आतला गर काढणं गरजेचं आहे. असा काढून घेणार आहे मी. असं काढून आपल्याला हवं असं तेवढं तिथलं काढून घ्यायचं, सगळं नको असलेलं काढून टाकायचं. हे बघा असं. आणि हा आपला टोमॅटो आपण पोकळ करून घ्यायचा असा व्यवस्थित. आता असे मी करून घेते. हे असं सावधगिरीनं करायचं, म्हणजे फाटता नाही टोमॅटो. असं मी सगळं काढून घेते. हा बघा पोकळ केला आहे. असे मी तर आहेत ते दोन तीन करून घेते. टोमॅटो असे सगळे व्यवस्थित पोकळ करून घेतलेत. आता त्यामध्ये आपण स्टफिंग करणार आहोत आणि ते स्टफिंग तुम्हाला आता मी दाखवते. चिरलेला कांदा घेतलाय, दोन बारीक चिरलेले कांदे. त्यानंतर हे पनीर घेतलंय किसून, किसलेलं पनीर, साधारण शंभर ग्रॅम पनीर आहे. ही कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. आलं लसूण, थोडी मिरची आहे त्याच्यात, थोडं लाल तिखट घालणार आहे. आलं लसूण पेस्ट. त्यानंतर हा किचन किंग मसाला आहे, एक चमचाभर किचन किंग मसाला. हे मीठ, चवीनुसार मीठ, मीठ बघून आपल्याला वाटलं तर घालता येईल. आज ह्याच्यात आंबटपणाला काही घालायचं नाही आहे, आपण चाट मसाला वगैरे घालतो, पण आज घालायचं नाही म्हणजे टोमॅटो आंबट आहे त्याच्यामुळे आणखीन आंबट काही घालायचं नाही आहे. हे लाल तिखट, थोडीशी जिऱ्याची पावडर घालणार आहे, एक चमचाभर बारीक चमचा जिरा पावडर घातली आहे. आणि आता हे सगळं मी असं छान मळून घेणार आहे. बटाटा पण घालतात, पण बटाटा भोपळी मिरचीच चांगला लागतो, ह्याच्यात काही मी बटाटा घालणार नाही, मी एवढंच घालणार आहे. आणि यानेच टेस्टी होणार आहे व्यवस्थित. व्यवस्थित हे मुरडून घ्यायचं म्हणजे ते चांगलं आत बसतं. पण छान झालंय चवीला. एक किंचित साखर टाकते, किंचित साखर. तिखट पदार्थ म्हटला की साखर हवीच. टोमॅटो आंबट असल्यामुळे आंबट घालायचं नाहीये. आणि आता हे मी टोमॅटोत भरून घेणार आहे. त्यानंतर आपण ते तेलावर छानपैकी फ्राय करायचे. हा भरून घेते. हा बघा, पोकळ केल्यामुळे त्याच्यात व्यवस्थित भरता येणार आहे. हे बघा किती राहिलंय ते, दिसतं पण छान. अशीच भरवा मिरची पण करता येते, पण त्यामध्ये थोडा बटाटा घालायचा किंवा बेसन घालायचं, पनीर बरोबर बाकीचं घालायचं. पनीर बरोबर बटाटा घालतो त्याच्यात आम्ही असं. ही जरा कृती वेगळी, पण हे खूप छान लागतं आणि भाकरीबरोबर तर छानच लागतं. व्यवस्थित भरलं जातं यात. थोडी वरून हवी तरी कोथिंबीर लावायची, पण जरूर नाही काही. कोथिंबीर आत घातलेली आहे. किती सुंदर दिसतंय बघा. फोटो काढून घ्यायचे. हा, आता लक्षात ठेव. मी त्याच त्याच्याच झाकणाने परत पॅक करून घेतलेत, म्हणजे आतला मसाला पडणार नाही. चुकीचं लागलंय. घातलेलं आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे आपलं तेल. त्यावर नेहमीप्रमाणे किंचित हिंग, जरासं जिरं, थोडी हळदही घालणार आहे. आणि आता आपण हे टोमॅटो जे भरलेत ते त्यावर एक एक ठेवणार आहोत. हे बघा, वरून झाकण पण केलंय.
असं आपण आता हे केलं आहे. तर मी वरून झाकण ठेवणार आहे असं ह्याच्यावर. तर मी हे झाकण ठेवलं आहे आणि चांगले आपण वाफवून घेऊया आणि मग ते परतून परतून असे छान वाफवून घ्यायचे. ते आपलं आपण असे हे परतून घेणार आहोत. सगळ्या बाजूने आपल्याला ते फ्राय करायचे. हे बघा असे फ्राय होते. हे बघा असा असा फ्राय झाला पाहिजे व्यवस्थित. असं पूर्णपणे ते फ्राय करून घेणार आहे. थोडे फ्राय होत आले की तो उरलेला मसाला आहे तो त्याच्यावर घालणार आहे. हे बघा आता आपलं हे जवळजवळ फ्राय होत आले सुंदरपैकी. किती सुंदर झालेत बघा फ्राय. असे सगळीकडून फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. टेस्टी टोमॅटो. बघा आपले हे असे टोमॅटो छानपैकी तयार आहेत. आता दोन मिनिटं ठेवली की आपलं हे तयार होणार आहे. एकदा भरवा टोमॅटो तयार आहेत. तर हे भाकरी बरोबर मस्तपैकी खायचे. हे बघा छान झालाय छान. तर आपण ते काढून घेणार आहोत आणि भाकरी आणि सर्व करणार आहोत.
भरवा टोमॅटो, स्टफ टोमॅटो खाण्यासाठी तयार आहे. आता याची कृती मी काय काय केली, त्याच्यात साहित्य काय काय वापरलं आहे हे तुम्ही नीट माझा व्हिडिओ बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आता ह्या भरवा टोमॅटो बरोबर आपण छानपैकी भाकरी पण केलेली आहे. छानपैकी टोमॅटो हे मुद्दाम असं बंद केलं होतं म्हणजे आतलं स्टफिंग पडत नाही म्हणून. आणि ही थोडी ग्रेव्ही केली होती उरलेल्याची. असा हा आपला भरवा टोमॅटो, भाकरी, लोणी, लसणीचं तिखट असा छान मेनू तयार आहे. तुम्ही पण असा मेनू करा आणि खाऊन बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.